Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की।
पोलीस अधीक्षक कुमार चिंता यांच्या संकल्पनेतून ऑपरेशन प्रस्ताव अंतर्गत वडकी पोलीस स्टेशनच्या आवारात कबड्डी सामन्यांचे आयोजन. पोलीस अधीक्षक श्री कुमार चिंता यांच्या संकल्पनेतून ऑपरेशन प्रस्ताव अंतर्गत पोलीस व जनता यांचे संबंध सलोख्याचे करण्याकरिता गावापासून ते जिल्हा पातळीवर क्रीडा महोत्सवाचे आयोजन करण्यात आलेले आहे. त्याचाच एक भाग म्हणून उपविभागीय पोलीस अधिकारी रामेश्वर वेंजने पांढरकवडा यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सुखदेव बोरकडे यांनी पोलीस स्टेशन वडकी येथे दिनांक 9 जानेवारी 2025 रोजी कबड्डी सामन्यांचे आयोजन करण्यात आले होते. या सामन्यांमध्ये एकूण 14 संघांनी सहभाग नोंदवला आहे. सर्व सामने उत्साहात व शांततेत पार पडले आहेत. सदर सामन्यांमध्ये प्रथम क्रमांक करंजी सोनमाता, द्वितीय क्रमांक सावित्री पिंपरी, तृतीय क्रमांक झुल्लर यांनी पटकावल्याने त्यांना पोलीस स्टेशनकडून ट्रॉफी देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला असून पुढील स्पर्धेकरिता करंजी सोनमाता येथील टीमची निवड करण्यात आलेली आहे. सदर सामने यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी श्री सरोदे सर खैरी आणि राकेश सर सैनिक पब्लिक स्कूल यांनी महत्त्वाची भूमिका पार पाडली. शिवाय वडकी पोलीस स्टेशनचे सर्व अधिकारी व अंमलदार यांनी चांगली मेहनत घेतली आहे. यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी विनोद माहुरे.